नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहेत सोयाबीन बाजारभाव. एडीएम टीना सोयाबीन खरेदी केंद्र येडशी येथील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक
सहा जानेवारी दोन हजार चोवीस, आज वार आहे शनिवार. तर मित्रांनो, या ठिकाणी आज तीस रुपयांनी सोयाबीन दरामध्ये सुधारणा होत आहे. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल, या ठिकाणी आज सोयाबीनला चार हजार सातशे वीस रुपये क्विंटल येडशीमध्ये सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे. तर मित्रांनो, विक्रीसाठी संपर्क या ठिकाणी मोबाईल नंबर व पत्ता पण दिलेला आहे. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.